हॅलो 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 बच्चे पार्टी, कशा आहात सगळेजण? स्वागत आहे तुमच्या सर्वांचं परत एकदा आपल्या सर्वांच्या आवडत्या छोट्याशा आणि जिथं आपण प्रत्येक वेळी YouTubeवरती येऊन प्रत्येक वेळा JS Vidyalaya search करतो अशा JS विद्यालयाच्या YouTube चॅनलवरती. तर आपली नवोदय सिरीज चालू आहे, माहिती आहे सर्वांना. त्यामध्ये आपला अपूर्णांक नावाचा धडा सुरू होता. नवोदय सिरीजमध्ये आपण फक्त नवोदय नावाचे एक्झाम पाहत नाही, तर स्कॉलरशिप, सैनिक स्कूल, BTS, MTS अशा ज्या पण स्पर्धा परीक्षा आहेत चौथी, पाचवी, सहावी या क्लासेससाठी, 3-4 क्लासेससाठी, याच्यामधला जो गणित हा विषय सर्वात महत्त्वाचा आहे त्याचा सिलेबस आपण कंप्लीट करत आहोत. तर अपूर्णांक आपला झालेला आहे, बऱ्यापैकी पूर्ण झालेला नाहीये. अपूर्णांकाच्या बेसिक सर्व गोष्टी कंप्लीट झाल्यात. मागच्या लेक्चरमध्ये आपण अपूर्णांकाचे वेगवेगळे प्रकार बघितले, त्याच्याबद्दल गेम खेळलो, सगळं काय झालं. या लेक्चरमध्ये आपल्याला आता अपूर्णांकाच्या मूलभूत क्रिया बघायच्या. मूलभूत क्रिया म्हणजे कोणत्या क्रिया माहिती आहे सर्वांना? कोणत्या क्रिया मूलभूत क्रिया म्हणजे? शाबास, ऍडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन आणि डिव्हिजन. तर ह्या क्रिया बघायच्या. तर आपण त्याला मराठीमध्ये म्हणतो बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. तर सुरुवात करूया आपण आपल्या पहिल्या क्रियापासून. कोणती असेल पहिली क्रिया? पण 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 खुशखबर आहे, एक खुशखबर आहे, गुड न्यूज आहे. गुड न्यूज अशी आहे की तुम्हाला बेरीज अलग वजाबाकी अलग शिकायची काही गरज, बेरीज वजाबाकी तुम्ही एकत्र पण शिकू शकता, म्हणजे टेन्शन थोडं कमी झालं. का बेरीज वजाबाकी एकत्र शिकू शकता? कारण ओमकार सरकडे आहे जादू, जी की बेरीजला पण लागते आणि सेम वजाबाकीला पण लागते. चालतंय, टाका पॉइंट. अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी टाकला सर्वांनी? लक्ष देणार आहे सगळेजण? 100% attention here and see at the white board. सगळेजण लक्ष द्या. आता अपूर्णांकाची बेरीज नेमकी असते काय? साधी बेरीज येते ना? नसताना येत तर आधी माझ्या क्लासमधून उठून जा, पहिली दुसरीच्या क्लासमध्ये जाऊन बसा. सगळे ती साधी बेरीज, ज्याला येत नाही त्यांनी आधी साधी बेरीज शिकून घ्या. आणि तुम्ही पण ऑनलाईन लेकरांनो, आपलं बेसिक मॅथचे ऑलरेडी लेक्चर झाले. हे लेक्चर डायरेक्टली हे लेक्चर करण्याची काहीच गरज नाही. अगोदरचे सगळे लेक्चर बघत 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 मग ह्या लेक्चरवर या. डायरेक्टली ह्या लेक्चरमध्ये बसताना वाटन चांगलं शिकवायले सर, पण समजणार काहीच नाही. परत वाटन सरने चांगलं शिकवलं पण माझ्या डोक्यात गेलं नाही, सरला शिकवता येत नव्हतं. त्यामुळे अगोदर सगळे लेक्चर पाठीमागचे बघून या, तेव्हाच हे लेक्चर कळण. ऑन the spot बसल्यावर काहीच कळणार नाही. जसं की आपण एखादा पिक्चर बघतो, बरोबर आहे का नाही? आणि अर्ध्यातूनच आपण त्या पिक्चरमध्ये येऊन बसलो तर आपल्याला काय समजतंय का? नाही, बिलकुल नाही समजत, बरोबर आहे.
त्याच्यामुळं ऑन the spot बसण्यात काय अर्थ आहे का? नाही. आपल्याला काय करावं लागेल? आपल्याला काय करावं लागेल? पहिल्यापासून सगळ्या गोष्टी कंटिन्यू करून त्याचा छानपैकी रिव्हिजन करून अभ्यास करून नंतरच या क्लासमध्ये यावं लागेल. ठीक आहे, चला तर आता आपल्याला बघायची आता अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. सर तुम्ही हे खूप वेळा बोलला, सांगतो, काळजी करू नका. जादू सांगू डायरेक्ट? आधी जादू नाही सांगत, आधी थोडा ट्विस्ट घेऊ. आता अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी आपल्याला दोन पद्धतीने शिकायची. किती पद्धतीने? दोन. पहिली पद्धत आहे छेद समान असताना. छेद समान असताना काय म्हणतात रे? ज्या अपूर्णांकाचा छेद समान असतो त्याला कोणता अपूर्णांक म्हणतात रे? हात वर करा. शाबास. कोणता अपूर्णांक? समच्छेद अपूर्णांक. आणि ज्या अपूर्णांकाचा छेद वेगळा असतो त्याला राईट, भिन्न छेद अपूर्णांक. मग आता छेद समान असलेला अपूर्णांक म्हणजे समच्छेद अपूर्णांक, त्याची बेरीज बघू. चला एक्झाम्पल नंबर फर्स्ट, सगळे लक्ष देणार आहेत, आधी डोक्यात टाकणार आहेत, वहीमध्ये टाकायची घाई करायची गरज नाही. पहिला अपूर्णांक आहे 5 divided by 3 plus 2 divided by 3, 5 भागिले 3 प्लस 2 भागिले 3. काहीच अवघड नाही. सांगू जादू? रेडी आहेत सगळे? सगळे रेडी आहेत? जादू असे आहे की जेव्हा तुमचा अपूर्णांक समान असेल तेव्हा उत्तरामध्ये शेवटी जेव्हा तुमच्या अपूर्णांकाचा छेद समान असेल तेव्हा उत्तरामध्ये छेद जशाला तसा लिहा 3, दोन्हींचा मिळून एकच लिहायचा. काय जण म्हणतील ह्यांची बेरीज करू सर, काही गरज नाही, कॉमन लिहायचा. कसा लिहायचा? Common, same. आणि वरच्या वरच्यांची बेरीज करून टाका, वरच्या वरच्यांची बेरीज करून टाका. 5 प्लस 2, 5 प्लस 2 किती? 7. झालं उत्तर. अवघड आहे काय? बिलकुल नाही. एक्झाम्पल नंबर 2 देऊ. तोंडी कोण सांगतंय बघू, लिहून घ्यायचंय नाही, आधी तोंडीच सांगा. चला गेम खेळायचा एका मिनिटामध्ये, तोंडी कोण उत्तर देतंय?
8 6 7.
हा, 7 डिवायडेड बाय 8. मी इंग्लिशमध्ये सांगा म्हणले, आता इंग्लिशमध्ये सांगायचं. आपल्याला इंग्लिशमध्ये आलं पाहिजे, मराठीमध्ये आलं पाहिजे, कारण आपण काय ह्याचे विद्यार्थी येतं सेमी. सेमी म्हणजे अर्ध हे अर्ध ते आलंच पाहिजे. चला ह्याचं सांगा.
13 divided by
शेवटी म्हणते 13/2, 13 डिवायडेड बाय 2. ह्याचं सांगा. तयार आहे सगळे? तयार आहे सगळे?
20 divided
यो, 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 यो.
12.
12 12 टाळ्या वाजवा साहेबासाठी एकदा.
12 6 8.
शाबास. काय सांगितलं मी? छेदच समान नाही, कशाला घाई करायला? हेच तर आपल्याला गलत करायचं नाही. पेपरमध्ये हेच करतो आपण, पेपरमध्ये आपण हेच करतो, प्रश्न वाचण्याच्या अगोदर पळतो, बरोबर आहे का नाही? प्रश्न वाचण्याच्या अगोदर मला उत्तर येतंय, मला उत्तर येतंय, काढायला निघाला उत्तर. अगोदर प्रश्न वाच रे बाबा. आता इथं प्रश्नच तुला जर अगोदर माहित नाही तर आपला पॉईंट चालू आहे अपूर्णांकाच्या विरोधात की छेद समान असताना छेदच समान नाही. काय काय 12/8, काय येड्याचा बाजार, शेंबडे कुठले. जे काय येईल ते उत्तर काढू नंतर, पण अगोदर घाई करायची गरज होती का? नाही. पेपरमध्ये हेच करायचं नाही आपल्याला. चालतंय. ही आपल्याला आज एक मस्तपैकी काय भेटली आपल्याला, शिकवण भेटली. मग सर आता छेद समान असताना तर तुम्ही सांगितले ह्या सगळ्या गोष्टी करायच्या, वरच्या वरच्यांची बेरीज करायची, खालचा छेद जशाला तसा लिहून टाकायचा. पण छेद वेगळा असल्यावर काय करायचं सर? मैं हूं ना टेन्शन मत लो. मग आपल्याला दुसरा पॉईंट काय बघायचा आहे? छेद समान, शबास, छेद समान नसताना. आता छेद जर समान नाही तर आपण काय करणार लेकरांनो? पहा एक्झाम्पल नंबर 1 अगोदर समजून घेणार आहेत, अगोदर डोक्यात टाकणार आहेत. 5 divided by 3 plus 2 divided by 4, छेद समान आहे का? छेद समान आहे का? नाही. आता काही टीचर, काही म्हणण्यापेक्षा खूप सारे बुक, खूप सारे टीचर तुम्हाला अगोदर असं शिकवतील की छेद समान करून घ्या. कोणाकोणाला माहिती होतं आधी छेद समान करून घेतात? हात वर करा. चालतंय. आधी मी छेद समान करून घेऊन सांगणार आहे आणि नंतर त्याची एक जादू सांगणार आहे. तुम्हाला जे सोपं वाटतंय ते बघा. हा, अगोदर तर आपली पांचट पद्धत. कोणती पद्धत? पांचट. मी सांगतो अगोदर बघा. आता ह्याचा छेद किती आहे? 3. ह्याचा डिनॉमिनेटर किती आहे? 3. ह्याचा डिनॉमिनेटर किती आहे? 4. अगोदर त्यांचा सेम करण्यासाठी 3 ला 4 ने मल्टिप्लाय करा आणि 4 ला कितीने मल्टिप्लाय करा? 3 ने. माहिती नाही सर्वांना ना? मग खाली 4 ने मल्टिप्लाय केलंय, वर पण 4 ने, खाली 3 ने मल्टिप्लाय केलंय, वर पण 3 ने. डन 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 डन. ओके, आता सांगा 5 4 जा 20. इथं लिहू का पुढं? पुढं लिहू का? 5 4 जा 20. हा किती? 12. 4 त्रिक 12 प्लस 3 दोन्ही 6 आणि 4 त्रिक 12. छेद समान झाला. आता छेद समान झाल्यानंतर समान छेद जशाला तसा लिहा, वरच्या वरच्यांची बेरीज करा. समजलं? समजलं? हा, पण ही पांचट पद्धत करायचीच नाही. ही पांचट पद्धत करायची नाही. कोणाकोणाला ही पांचट पद्धत आजपर्यंत वाटत होती लय भारी पद्धत आहे? बघा बघा, ही पांचट पद्धत आहे. कशी आहे? पांचट. टाइम वेस्ट करायचा नाही. आपल्याकडे एका गणितासाठी जास्तीत जास्त 1.5 ते 2 मिनिट आहेत. किती मिनिट? 1.5 ते 2. आणि आपल्या कालच्या झालेल्या एक्झाम मध्ये, परवाच्या झालेल्या रविवारच्या एक्झाम मध्ये घाण स्कोअर आहे, घाण स्कोअर आहे. कोणालाही 20 आउट ऑफ 20 मार्क नाहीत. मला अजून मेहनतीची अपेक्षा आहे. जे लेक्चर आपण ऑनलाईन शूट करलो, जेव्हा रिझल्ट लागन तेव्हा तुम्हाला कडेला उचलून मी लोकांना दाखवणार आहे. तुमची हाईट नाही ना पुरत, नाही पुरू द्या. तुम्ही इथं पुढे आल्यावर तुमचं फक्त इतकं डोकं दिसतंय ना, दिसू द्या. पण लोकांना जे पण आपले लेक्चर बघते त्यांना मी तुम्हाला कडेला उचलून दाखवणार आहे. हे पोरग माझ्या क्लासमध्ये बसलो होतं, स्कोर कमी येत होता, पण आज हे नवोदयला लागले, आज हे सैनिक स्कूलला लागले, आज हे स्कॉलरशिपला लागले. आपलं हे स्वप्न आहे, माझं हे स्वप्न आहे, तुमचं आहे का?
तुम्हाला हे स्वप्न पूर्ण करायचंय का? माझ्यासोबत राहून करायचंय का? मग आपल्याला अभ्यास करावा लागेल. पांचट अभ्यास करायचा नाही. चला हे बघा, ही झाली पांचट पद्धत. सर मग भारी पद्धत कोणती सांगा? सांगतो ना. हे अपूर्णांक जसाल तसा लिहू खाली. अगोदर तर इथं लिहितो जादू, पुढचं गाणं म्हणू नका. हा, 5 divided by 3, 2 divided by 4. काहीच नाही करायचं. नीट ऐक मी काय सांगायलो, नीट ऐक काय सांगायलो. लिहून नंतर घे, आधी ऐकून घे. तुला करायचंय 5 आणि 4चं मल्टिप्लिकेशन. कशाचं मल्टिप्लिकेशन? 5 आणि 4. नंतर करायचंय 3 आणि 2चं मल्टिप्लिकेशन. करून दाखवू, करून दाखवू. सांगा, 5 4 20. काय क्रिया आहे? ऍडिशन. ऍडिशन द्यामध्ये. चालेल चालेल. 3 2 6 डिवायडेड बाय. पहिले काय केलं? ही स्टेप, कोणती स्टेप? 5 आणि 4चं मल्टिप्लिकेशन इथं लिहिलं. पुन्हा ही स्टेप 3 आणि 2चं मल्टिप्लिकेशन इथं लिहिलं. आता ह्या खालच्यांचं मल्टिप्लिकेशन करायचं. कशाचं? 3 आणि 4चं. 4 त्रिक 12. केलं केलं. हा सांग, वरच्यांची ऍडिशन काय आली? 26 डिवायडेड बाय 12. किती स्टेप मध्ये उत्तर आलं? 2 स्टेप. इकडं किती स्टेप मध्ये उत्तर आलं होतं? 1 2 3 4 5. कोणती सोपी वाटली? मजा आली? मजा आली? लिहून घ्यायचं, पॉज करून लिहून घ्या. ऑनलाईन बाळांनो तुम्हाला मजा आली? पॉज करून लिहून घ्या. ओके, झालं कम्प्लीट? कम्प्लीट झालं? देऊ एक्झाम्पल सॉल्व्ह करायला तयार आहेत सगळे? समच्छेदचे पण देणार आहे आणि भिन्नछेदचे पण देणार आहे. वेळ आहे 10 एक्झाम्पलला फक्त 5 मिनिट. 5 मिनिट फक्त. एका मिनिटामध्ये 2 एक्झाम्पल झाले पाहिजे. याला रफ करू? हा गेम आहे, गेम आहे. रफ करू याला? तयार आहे सगळे? ओके. ऑनलाईन बाळांनो लिहून घेतलं तर असेल, नसेल घेतलं तर पॉज करून लिहून घेत जा तुम्ही. तुम्ही म्हणत असाल सर तुम्ही ह्या इथल्या ऑफलाईन लेकरांना इतका वेळ कसं काय देता, एका मिनिटामध्ये त्यांचं लिहिणं होतंय. एका मिनिटामध्ये नाही होत. आम्ही जेव्हा ते लिहून घेतो व्हिडिओ पॉज करतो. तुम्हाला वाटत असेल इथं काय जादू होते का? जादू वगैरे काय होत नाही. तुम्ही तुमचं पॉज करून लिहून घेत जा. चला देऊ मग 10 एक्झाम्पल्स.
वेळ आहे फक्त 5 मिनिट. झालं सगळ्यांचं? सांगू एक एक, एक एक सांगू का? एक एक सांगतोय. सगळे तयार आहेत? सगळे इकडे बघणार आहेत, खारी मारी सगळे सगळे सगळे, कांताबाई, शांताबाई, बाबूराव, ढोलराव सगळे बघा इकडं. आता सगळ्यात महत्वाची गोष्ट, छेद समान आहे का नाही बघायचं. डोळे झाकून सांगायचं. डोळे झाकल्यावर कसं दिसन आहे का ना? डोळे उघडून सांगा. छेद समान आहे? हो आहे. मग खाली जशाला तसं घेणं आणि वरच्या वरच्यांची ऍडिशन. 18 प्लस 20 किती? 38. हा, छेद समान आहे का? काय करायची जादू? क्रॉस मल्टिप्लिकेशनची जादू. क्रॉस मल्टिप्लिकेशन, क्रॉस म्हणजे काय? तिरका, तिरका आणि मल्टिप्लिकेशन म्हणजे गुणाकार. हा, 7 5 35 प्लस 4 2 8 डिवायडेड बाय 5 4 20. किती आलं बोला पटकन? 43/20. शाबाश, गुड. नंबर 1. टना टन डना डन डन डना डन डन. हा चला, इथं छेद समान आहे का? काय करणार? तिरपा, तिरपा नाही, तिरपा नाही, क्रॉस मल्टिप्लिकेशन, तिरपा गुणाकार म्हणून तिरपा. हा, 8 7 56, 3 2 7 3 56 आणि 6 भागिले. समजलं? मजा येईल, डोक्यावर चाललंय? ह ह ह ह नाही. हा चला, इथं छेद समान आहे. 8 4 4 बेक 4 2 32 2 भागविले. छेद समान आहे, खाली छेद घेऊ, वरी काय होईल? छेद समान आहे, काय करू? 7 4 8 2 भागिले ह्यांचं बेरीज भागिले. शाबास, छेद समान आहे, काय करू? अय यार, लेक्चर तिकडं नाही, इकडं चालू आहे ना, तिकडं काय बघायला? लेक्चर चालू आहे इकडं, टीव्ही मध्ये बघायला. इतका मोठा ओमकार सर तुमच्या पुढे उभा आहे ना, टीव्ही मध्ये बारका ओमकार सर बघायला. इकडे बघा चला. हा, 8 त्रिक 24, 4 2 4 त्रिक 24 आणि 8 भागिले. शाबास. हा इथं बोला चला. 5 2 3 2 भागिले. शाबास, 16 भागिले. छेद समान आहे, खाली काय घेऊ? वरी 8. छेद समान आहे, वरी काय घेऊ? समजलं? छेद समान असल्यावर समजलं, छेद समान नसल्यावर समजलं. डन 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 डन, एकदम टकाटक. ओके, ज्याला लिहून घ्यायचंय ते एका मिनिटामध्ये लिहा. ऑनलाईन बाळांनो तुम्ही पण पॉज करून लिहून घ्या आणि जेव्हा मी एक्झाम्पल देतो तेव्हा तुम्ही पण पॉज करून ट्राय करत जा.
तर अशा प्रकारे आपलं आज काय झालेलं आहे, अपूर्णांकाची बेरीज आणि वजाबाकी. आता आपल्याला पाहायचा आहे अपूर्णांकाचा गुणाकार. काय पाहायचा आहे? अपूर्णांकाचा गुणाकार. 1 मिनिट आहे, लवकर लिहून घ्या, रफ करतोय मी. कोणाकोणाला लिहून घ्यायचंय हात वरती करा इथले. ठीक आहे, चला लिहून घ्या. ओके, वजाबाकी राहिली, सॉरी, I am sorry, विसरून गेलो. वजाबाकी राहिली, वजाबाकी सांगतो, 1 मिनिटात लिहून घ्या. ओके, तर आता वजाबाकी राहिली, खरं मी विसरूनच गेलो होतो. हा, एका मिनिटात वजाबाकी. किती मिनिटात? एकाच मिनिटात. किती मिनिटात? एका. पहा पहा माझ्याकडं, एकमेकांच्या नाकाकडं नाही. वजाबाकी बेरीज झाली, वजाबाकी होणार आहे, ए राहिली नाही, होणार आहे. हा पहा पहा पहा, Example number 1, 2 divided by 3 minus 1 divided by 3. पहिले छेद समान असल्यावर काय वजाबाकी? सेम घ्यायचं, 3 ला 3, 2 मायनस 1 1. फक्त इथं आपण 2 प्लस 1 करीत होतो, तिथं 2 मायनस 1 करायचं, कारण सबट्रॅक्शन आहे, वजाबाकी आहे. हा, आणि सर छेद समान नसल्यावर सेम 2 डिवायडेड बाय 3 प्लस काय घेणार, 4 डिवायडेड बाय काय घेणार, काय घेणार, 5 घ्या, 5 घ्या, काही पण घ्या. हा सांगा, 5 2 जा 10, क्रॉस मल्टिप्लिकेशन सेम, प्लस झाला इथं, सॉरी. हा, फक्त आता इथं मायनस आहे ना, आपण इतक्या वेळी इथं प्लस घेत होतो ना, प्लस घेत होतो ना, प्लस घेत होतो ना, इथं काय घ्यायचं पिल्लांनो, मायनस. हा, 4 त्रिक 12 डिवायडेड बाय 5 त्रिक 15. आणि हे तर मी तुम्हाला शिकविलंय, छोटीतून मोठी संख्या जर मायनस करायची असेल तर मोठ्या संख्येचा सिम्बॉल द्यायचा. 10 मधून 12 जात नाहीत, पण 12 मधून 10 जातात, उरतात 2. पण कसे 2? मायनस 2 डिवायडेड बाय 15. काय अवघड आहे का? नाही. कळालं? कोणाकोणाला कळालं? हातवर करा, नाकवर करा. अरे नाकवरच आहे की खरं. हा, कळालं ना? काय प्रॉब्लेम? रफ करू, रफ करू. असं नाकवर करायला येत नाही कोणाचं वर जातंय, अशा बुका घालीन त्याच्यावर एखाद्या नाक. रफ करू. क्लिअर झालं सर्वांना? मजा आली, मजा आली. हा, मग आता बेरीज वजाबाकी क्लिअर झालेली आहे. आता आपल्याला काय बघायचं लेकरांनो? गुणाकार. टाका पॉइंट, अपूर्ण अंकांचा गुणाकार. शाबाश. चला, अपूर्ण अंकांचा गुणाकार.
छान अक्षर येतंय का माझं? खरं सांगा ना राव, खरं खरं सांगा ना राव, खरं खरं, हा खरं. ओके. अपूर्णांकांचा गुणाकार डायरेक्ट जादू बघायची का काय बघायचं? डायरेक्ट जादू. गुणाकारामुळे जादूच नाही, कारण गुणाकार आहेच तितका सोपा, बेरीज वजाबाकी पेक्षा सोपा आहे, त्यामुळे जादू बघायची गरज नाही, आणि जादूच नाही. मग काय सर सांगा ना. हा मी कशाला, मग त्यालाच आहे ना. Example number 1, 2 divided by 3 into 1 divided by 4. आता गुणाकारामध्ये अजून एक खुशखबर, छेद समान आहे का नाही बघायची सुद्धा गरज नाही. छेद वेगळा असला तरी तीच ट्रिक करायची, छेद समान असला तरी तीच ट्रिक करायची. काय ट्रिक आहे एका मिनिटामध्ये सांगतो. किती मिनिटामध्ये? एका मिनिटामध्ये. वरच्या वरच्यांचा गुणाकार करा, खालच्या खालच्यांचा गुणाकार करा. काय वरच्या वरच्यांचा गुणाकार? 2 1 जा 2, खालच्या खालच्यांचा 3 4 जा 12. संपलं. हा, खतम खतम खतम. अजून एक द्यायचं एक्झाम्पल सॉल्व्ह करायला, अजून एक सांगू. Example number 2, 5 divided by 8 into 1 divided by 3. काय करणार सांगा? 5 1 जा 5, 8 3 जा 24, 5 1 5, 8 3 24. ह्याच्या पलीकड गुणाकारामध्ये काहीच डोकं दुखी येणार नाही. कोणतं बघा, हा ते आपल्याला अवघडत नाही घुसायचं सध्याला तरी, मला तुम्हाला अवघडत नाही न्यायचं. जेव्हा त्याची गरज नाही तेव्हा मी सांगतो, काळजी करू नका. एवढं कळालं? एवढं कळालं? अपूर्णांकाचा गुणाकार कळाला? कोणाकोणाला कळाला? एकदम टकाटक कळाला. काय करायचंय? वरच्या वरच्यांचा गुणाकार खालच्या खालच्याचा गुणाकार जशाल तसं लिहून टाक, वरच्या वरच्यांचा गुणाकार खालच्या खालच्याचा गुणाकार जशाल तसं लिहून टाक. हा इथं काहीच नाही ना आता, नाही सांगितलं असतं. क्लिअर झालं एकदम टकाटक. आता अपूर्णांकाचा भागाकार. सर तुम्ही आज लईत लई मोठं शिकवायला. अरे भाई लई सोपं आहे. सोपं आहे का नाही? भागाकार ह्याच्यापेक्षा सोपं आहे का नाही? अपूर्णांकांचा भागाकार. आता भागाकार फक्त त्याच मनुष्य प्राण्याला येईल ज्या मनुष्य प्राण्याला गुणाकार येतो. मग आता इथं कोणता कोणता मनुष्य प्राणी असा आहे ज्याला भागाकार येतो? शेंबड्यांना गुणाकार येत असेल ना तुम्हाला, भागाकार कसा येईल? डायरेक्ट लगेच हातावर करायले, नाकावर करायले. गुणाकार कोणा कोणाला येतो? ओके, मग भागाकार शिकायचा. चला तयार आहे सगळे? लिहून घ्यायची गडबड करू नका, अगोदर डोक्यातल्या मग डोक्यातल्या खोक्यातल्या. Example number 1, 5 divided by 3 divided by 1 divided by 2. बघा इथं आता कशा सिम्बॉल आले? भागाकार, डिव्हिजन. ए माकडा पहिले समजून घे, कशा सिम्बॉल आले? डिव्हिजन. डिव्हिजनचा सिम्बॉल आल्यावर सर आता इथं काय करायचं? काहीच नाही करायचं.
काहीच नाही करायचं. काय करायचं तर काहीच नाही करायचं. मग सर उत्तर कसं आहे? नाही नाही, थोडं थोडं करू ना आपण, टेन्शन घेऊ नका. अगोदरचा जे आपला अपूर्णांक आहे काय आहे? 5 डिवायडेड बाय 3, तो जसाल तसा लिहा, 5 डिवायडेड बाय 3. नंतर हे जे गुणाकाराचा भागाकाराचा सिम्बॉल आहे ह्याला आपल्याला कन्वर्ट करायचे गुणाकाराच्या सिम्बॉल मध्ये. सर असलं काय बी सांगू नका बरं आम्हाला, तो ऐक ना माझं राव. हा केलं गुणाकाराच्या ह्याच्या सिम्बॉल. मग आता ह्याला आपण छेडछाड केली, याची काय केली? छेडछाड. मग त्याला आपण झटलो तुकत बिना कामाचं. मग त्याला झटल्यामुळं आपल्याला काही ना काही देव पाप देणार आहे, बरोबर आहे का नाही? भगवान आपको पनिशमेंट देगा. तो भगवान काय पनिशमेंट देणार आहे तुम्हाला? ह्याला उलट करणार आहे, खाली मुडकं वर पाय करून रट्टे देणार आहे तुम्हाला. कळालं? हे काय? 2 वर जाणार आणि 1 खाली येणार. का का हे खाली वर का झालं? कारण आपण सिम्बॉल चेंज केलं. आपण काय चेंज केलं? सिम्बॉल. कोणी जर तुम्हाला विचारलं बर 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 ठीक आहे, हे खाली वर का केलंस, त्याला म्हणायचं सिम्बॉल चेंज केलं. एवढं कळालं? हा, मग आता हे तर हे झालं ना राव, बरोबर आहे का नाही? वरच्या वरच्यांचा 5 दोन्ही 3 1, अवघड आहे काही. म्हणजे भागाकारामध्ये पण कुठं ना कुठं छोटासा कोण लपून बसलेला आहे. क्लिअर झालं एकदम टकाटक, काही प्रॉब्लेम? चला, तर अशा प्रकारे आजचा आपलं लेक्चर इथं संपलेलं आहे. पण जाता जाता कोण झटलं त्याला? अशा प्रकारे आजचा आपलं लेक्चर इथं संपलेलं आहे. पण जाता जाता तुम्हाला होमवर्क देणार आहे. कशाचा होमवर्क? काही पण येणार आता, भागाकार येईन, गुणाकार येईन, बेरीज येईन, वजाबाकी येईन, चट सोडवायचे. चट, गावठी भाषेत म्हणते ना चट. चट म्हणजे सगळं, संपूर्ण, ऑल. ओके, रफ करू याला बाळांनो, लिहून घ्यायचंय. ओके, लिहून घ्या, जादू लिहून घ्या, काय लिहून घ्यायचंय ते लिहून घ्या. 2 मिनिटं आहेत तुमच्या जवळ, फक्त 2 मिनिटं. ओके, तर देऊ मग होमवर्क? होमवर्क देऊ? तयार आहे सगळे? सर होमवर्कला काय तयार राहायचंय, लवकर लवकर लिहून घ्या बे, अजून काय करू शकता तुम्ही. घ्या होमवर्क. होमवर्क, होमवर्क म्हणजेच होमवर्क रे.
अरे मीत नाही लिहिल्यावर काय लिहिशील शेंबडी बाजूला सारखं म्हणायली. चालतंय. अशा प्रकारे 15 अलग अलग एक्झाम्पल दिलेत. छान प्रकारे सॉल्व्ह करा, छान प्रकारे अभ्यास करा. काय प्रॉब्लेम असेल तर विचारत चला, तुम्ही प्रॉब्लेम असेल तर कमेंट करत चला, आवडत असेल तर तुमच्या दुसऱ्या मित्रांना शेअर करा, त्यांना पण आपल्या नवोदय स्कॉलरशिपच्या बॅचमध्ये येऊ द्या. जरी तुम्ही इथं बसलेला नाहीयेत तरी तुम्ही तिथं बघून लेक्चर करायला, तिथं बसून लेक्चर करायला तुम्हाला तेच कंटेंट भेटायले जे की आमच्या ह्या लेकरांना भेटायले. तुम्हाला माहिती आहे अगोदर मी इथं लेकरं पुढं न बसवता लेक्चर शूट करत होतो, पण मला नंतर कळालं बाबा तसं थोडं असं व्हायलं की मला तुम्हाला चांगल्या गोष्टी काय सांगता येण्या गेल्यात. आणि लेकरं पुढं बसून, लेकरं नाही लेकरं पुढं बसून जर लेक्चर शूट करायला गेलो तर भारी भारी गोष्टी तुम्हाला सांगता येईल. ह्यांच्या नादाने थोडे मजाक मस्ती वाटायली, तुम्हाला पण लेक्चरमध्ये एन्जॉयमेंट व्हायला, तर नक्कीच एन्जॉयमेंट व्हायलाच असेल, मजा पण येली असेल, अभ्यास पण व्हायला असेल आणि बोरिंग पण व्हायला नसेल. तर अशा प्रकारे आजचं लेक्चर इथंच थांबू. बाळांनो काळजी घ्या, अभ्यास करा, टाटा.